कार्यक्रमाच्या येण्याच्या अगोदर आयोजकांना विनंती केली होती की या पहलगामच्या पा हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पुष्पगुच्छ किंवा कोणते सत्कार व्यासपीठावर आमच्या सगळ्यांचे पाहुण्यांचे करू नयेत, ते आयोजकांनी ती विनंती मान्य केली, त्यामुळे मी आयोजकांचे आभार व्यक्त करतो. ग्रुप ग्रामपंचायत खरवली कोहोज या ग्रामपंचायत कार्यालयाचं सर्वप्रथम उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले विक्रमगड विधानसभेचे कार्यतत्पर आमदार, आमचे ज्येष्ठ नेते माननीय हरिश्चंद्र भोये सर, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र दळवी, कृषी आघाडीचे आमचे उपाध्यक्ष राजू पाटील, पंचायत समिती माजी सदस्य अरुणजी अधिकारी, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष संदीपजी गोवारी, ज्ञानेश्वर दळवी, प्रफुल्लजी पाटील, राजू अधिकारी, माजी सभापती रवीनाताई पाटील, रमेश काका, या गावच्या सरपंच वनिताताई अधिकारी, उपसरपंच बबीताई पाटील, ज्यांनी अतिशय नाममात्र दरात ही ग्रामपंचायत कार्यालयाची वास्तू जमीन उपलब्ध केली असे जगन्नाथ अधिकारी, पत्रकार रमेशजी पटेल, आझाद अधिकारी, सचिन अधिकारी, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व माता भगिनी बंधूंनो, पत्रकार बंधूंनो, खरं तर आपल्या ग्रामपंचायत सक्षम झाली पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आपलं सरकार काम करत आहे. त्यामुळेच ग्रामपंचायतला जास्तीत जास्त अधिकार दिले पाहिजेत ह्या दृष्टिकोनातून स्वायत्तता निर्माण करण्याचं काम सरकार करते आणि म्हणून ग्रामसभेला अधिकार दिलेले आहेत. ग्रामसभेच्या ठरावानंतर त्याचा जो निर्णय आहे तो कोण टाळू टाळू शकत नाही आणि त्याच्यामुळे एक प्रकारे ग्रामपंचायत सक्षम झाली पाहिजे, वेगवेगळे उपक्रम या ग्रामपंचायत कार्यातून झाले पाहिजेत, सार्वजनिक व्यवस्था उभी उभी झाली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून एक मिनी मंत्रालय म्हणजेच ग्रामपंचायत कार्यालय या प्रकारची संकल्पना आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून होते आणि त्यामुळे आपण बघतो की ग्रामपंचायत अधिकाधिक सक्षम होत आहेत. मागील काळात आपण बघितलं की ग्रामपंचायतला निधी येण्यासाठी खूप काही प्र-, प्रयत्न करावे लागायचे, निधी येत नव्हता. परंतु माजी आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा साहेबांनी पेसा अंतर्गत अबंध निधी द्यायला सुरुवात केली आणि त्या अबंध निधीतून मंत्रालय ते थेट ग्रामपंचायत मध्ये कोणताही अडथळा नाही अशा प्रकारचा लोकसंख्येवर आधारित प्रत्येक माणसाच्या हिशोबानुसार हा निधी ग्रामपंचायतचा वर्ग झाला. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने मला वाटतं ग्रामपंचायत स्वतःच्या अधिकारात सर्वानुमते सार्वजनिक उपक्रम आणि सार्वजनिक कार्यक्रम, सार्वजनिक व्यवस्था हे कशी निर्माण करायची याचे निर्णय घेण्यास सक्षम होऊ लागले. नंतर परत परत पंधरा वित्त आयोगाचा निधी यायला लागला, अधिक सक्षम व्हायला लागले. आपण बघतो की आता वास्तूचं उद्घाटन झाल्यानंतर सुसज्ज असं सरपंच ग्राम आणि उपसरपंचाचं कार्यालय, त्यानंतर ज्या पद्धतीने मी आता काल मंत्रालयात गेलो होतो, मंत्र्यांच्या दालनामध्ये अँटी चेंबरला जशी कॉन्फरन्स रूम असते त्या प्रकारची कॉन्फरन्स रूम तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयात उभी केलेली आहे, त्याच्यामुळे तुमचं अभिनंदन करतो. बाजूला जे सी एस सी सेंटर आहे, साधारणतः पंचवीस तीस प्रकारचे दाखले हे केवळ वीस रुपयाच्या नाममात्र दरात उपलब्ध होत आहेत आणि त्यामुळे कोणत्या प्रकारच्या तालुक्याला फेऱ्या माराव्या लागणार नाहीत आणि तिथले ते पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल किंवा इतर म्हणजे उत्पन्न दाखला सुद्धा असेल, असे सगळ्या प्रकारचे जात-, जातीचा पण दाखला असेल, अशा प्रकारचे सगळ्या प्रकारचे दाखले आपल्या आता ग्रामपंचायत कार्यालयातून मिळणार आहेत. आणि हेच या प्रकारचं एक सक्षमता वाढवण्याचं काम आपलं सरकार करतंय आणि त्यामुळे याचा अधिकाधिक लाभ हा सर्व गावकऱ्यांनी घेतला पाहिजे. आणि ज्यांना लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलेलं आहे असे सर्व सरपंच असतील, उपसरपंच असतील किंवा ग्रामपंचायत सदस्य असतील, त्यांनी त्यांना जे अधिकार दिले आहेत त्या अधिकारात योग्य ती सार्वजनिक व्यवस्था कशा प्रकारे उभी केली पाहिजे ह्यासाठी आपण प्रयत्नपूर्वक राहिलं पाहिजे. ग्रामसभा वेळच्या वेळ झाली पाहिजे. ग्रामसभेला कमीत कमी शंभर लोक उपस्थित पाहिजेत, बरोबर ना? काही आता प्रातिनिधिक उदाहरण बघतोय मी, केवळ ग्रामपं-, ग्रामसभा घेतल्या नाही म्हणून त्यांचं सदस्यत्व रद्द झालेलं आहे. खरं तर खेदाची बाब आहे. आपण ज्या विश्वासाने आपली जनता आपल्याला निवडून देते, प्रत्येक महिन्याला एक, मला वाटतं दोन तीन महिन्याला, दोन महिन्याला एक मासिक सभा घ्यायला पाहिजे, बरोबर ना? महिन्यातून एक.
ती आपण घेतलीच पाहिजे. जे शासनाचे रूल्स रेग्युलेशन्स आहेत ते आपण पाळले पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतचा कारभार हा आपण हाकला पाहिजे. आणि त्यामुळे कोणती मदत लागली, प्रशासकीय मदत असेल, राज्य सरकारची मदत असेल, तर नक्कीच आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कारण खरवली गाव आम्ही जवळजवळ खूप लहानपणापासून बघतोय आणि त्या गावाचा विकास सुद्धा होताना बऱ्याच वर्षी बघितलेला आहे. जो बहुचर्चित जो रस्ता होता तो आता झालेला आहे. आता प्रस्तावनेमध्ये सांगितलं की पाण्याची योजना होते, डिजिटल शाळा होते, सीसीटीव्ही कॅमेरे लागतायत, रस्ता सुद्धा झालेला आहे. आपल्या खरवली गावातून सगळ्यात जास्त गौण खनिजचा महसूल आपला आपल्या जिल्ह्याला जातो. आणि जे प्रस्तावनेमध्ये सांगितलं, सरपंच मॅडमनी सुद्धा सूचना केली, अरुण भाऊंनी सुद्धा सूचना केली, निश्चितच ज्या गावातून हा गौण खनिजचा महसूल जातो त्याच गावाला जास्तीत जास्त महसूल मिळाला पाहिजे, गौण खनिजचा निधी मिळाला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून नक्कीच मी कलेक्टर मॅडम यांच्याशी बोलेन, जेणेकरून जो काही महसूल आपल्या जिल्ह्याला जातो तो आपल्या गावासाठी, आपल्या गावातील सार्वजनिक व्यवस्थेसाठी हा उपलब्ध झाला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपण निश्चितच काम करूया. बऱ्याचशा योजना आता सरांनी सांगितल्या, जे आपलं केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, हे आपल्यासाठीच काम करतात. आणि त्याच्यामुळे या ग्रामपंचायत सचिवालयातर्फे जास्तीत जास्त योजना ह्या आपल्या शेवटच्या घटकापर्यंत कशा पोहोचतील ह्या दृष्टिकोन आपण सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की बऱ्याच योजना ह्या सर्वसामान्यांना माहीतच नसतात आणि आपल्याला अशी अपेक्षा असते का त्या माणसाने आपला ऑफिसपर्यंत आलं पाहिजे. काही वेळेस त्यांना येणं शक्य नसतं, परंतु अशा वेळेस आपण त्याच्यावर पोहोचू शकतो का ह्या दृष्टीने आपण थोडं प्रयत्न केले पाहिजे. कारण बऱ्याच वेळेस माहिती नसते आणि माहिती नसल्यामुळे बऱ्याचशा योजना ह्या दिल्या जात नाहीत. घरकुलांचा मगाशी उल्लेख झाला, आपल्या गावाला साधारणतः चारशे घरकुल आलेले आहेत, बरोबर ना? आणि आपल्या पालघर जिल्ह्याला या निमित्ताने सांगू शकतो साधारणतः अडुसष्ट हजार घरकुलं ही ड यादीतून मंजूर झालेले आहेत आणि आता परत नवीन यादी बनवण्यास सांगितलेली आहे, बरोबर ना? आणि त्याच्यामुळे जे वंचित राहिलेले असतील, ज्यांची नावं इन्क्लूड झालेली नसतील, कारण शबरीमध्ये जास्त नावं आपण देऊ शकत नाही, इष्टांका प्रमाण फार कमी आकडा येतो, परंतु ड डचा आपल्याला काही मर्यादा नाहीये. त्या उपयुक्त कातकरी समाजासाठी जन्मन सुद्धा योजना आहे. पूर्ण भारतामध्ये पाच लाख घरकुलं ही फक्त प्रिमिटिव्ह जे आपल्या जाती आहेत, प्रिमिटिव्ह जे अतिमागास, त्याच्यामध्ये आपल्या भागातले फक्त कातकरी, तर त्यांच्यासाठी ही योजना ही केंद्र सरकारतर्फे आली आहे. त्याच्यासाठी आपण काय करू शकतो का हेही आपण विचार केला पाहिजे. त्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक योजना ज्या आहेत आपण ग्रामपंचायत कार्यातर्फे राबवू शकतो आणि त्यामुळे वरचेवर असे काही कॅम्प घेऊन सगळ्यात महत्त्वाचं आयुष्यमान भारत कार्ड ही योजना, त्यासाठी सुद्धा ते आहे का नाही, आहे का आपल्याकडे?
मला वाटतं आपण एक कॅम्प घ्यावा आणि कॅम्पच्या माध्यमातून शंभर टक्के छान. माझं तुम्हाला विनंती असेल की प्रत्येक घरात आयुष्यमान कार्ड हे असले पाहिजे, जे जेणेकरून आरोग्याची व्यवस्था जी केंद्र सरकारतर्फे तयार केली जाते ती मिळाली पाहिजे. आणि या सर्व गोष्टी बघितल्यानंतर निश्चित मला अभिमान वाटतो की खरे आणि त्या दृष्टीकोन आपण निश्चित प्रयत्न करूया. आपल्या सगळ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये जी काही मदत लागेल, भोये सर आहेतच, मी सुद्धा एक केंद्राचा प्रतिनिधी म्हणून, खासदार म्हणून माझ्यातर्फे जे जे काय मदत करता येईल ती नक्कीच आपल्या गावाला, खरिवली गावाला, ग्रामपंचायतला करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि अशाच प्रकारचं आपण जे काय चांगलं मूर्तिमंत उदाहरण, एक चांगलं उदाहरण आपण इथे सर्व गावांना घालून दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं का आज सरपंच मॅडम, उपसरपंच, अरुण बाबा सगळ्यांचं अभिनंदन करतो की या निमित्तानं आपण परिसरातल्या सर्व सरपंच, उपसरपंच यांचे सत्कार तुम्ही केले. एक अनोखा पायंडा, चांगला पायंडा तुम्ही या निमित्ताने इथे दाखवलेला आहे. तुम्हाला याही पुढे जाऊन विनंती करेन की आपल्या आता ग्राउंडचं कार्य झालेलं आहे, ग्राउंड प्लस वन आपलं कसं करू शकतो ह्या दृष्टिकोनातून एक याच्यावरती सुद्धा एक तीन चार कार्यालय होऊ शकेल, छोटा हॉल होऊ शकेल, अशा दृष्टिकोनातून आपण निश्चितच प्रयत्न करूया. त्यासाठी आम्ही सुद्धा सर्वतोपरी तुम्हाला सहाय्य करू असं तुम्हाला शब्द देतो. आणि या निमित्ताने आपण सर्वांनी इथे आणि या निमित्ताने आमच्या सगळ्यांचे तुम्ही स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आयोजकांनी इथला एक महत्त्वाचा जो प्रश्न आहे रस्त्याचा, टकली ते खरिवली, हा सुद्धा निश्चितच येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. वेगवेगळ्या जे काही सरकारचे माध्यम आहेत त्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी कसा येईल ह्यासाठी प्रयत्न करून आपला गाव एक परिपूर्ण कसा होईल ह्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी एकत्र येऊन एकमेकास सहाय्य करू आणि अवघे करू सुपंथ ह्याप्रमाणे वागूया. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.